हाय हॅलो नमस्ते, मी सृष्टी, माझ्या telar srushti म्हणून चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आपण जो हा ब्लाऊज घेणार आहे, थोडासा आवाज येईल गाडीचा ते ऐकायला, पण इग्नोर करा तुम्ही. हा 10.5चं म्हणजे ह्याची पूर्ण अशी मी कशी मापं घेते ते तुम्हाला सांगते मी. हा पूर्ण असेल मला वाटते 34 साईजचा ब्लाऊज आहे, 34. कॅमेरा हलतोय जरा,
नाही, असं लाव.
तुम्हाला म्हणलं मी कालवा करू नका. हा पूर्ण 34 साईजचा ब्लाऊज आहे. असा पूर्ण 34 साईजचा ब्लाऊज आहे. मापे अशी घेते मी, हे असे 10.5 बसते पूर्ण, असं 10.5. आणि ह्याची बाही जी आहे ही आपल्याला 8 8.5 काढायची आहे. ही जी ऑलरेडी बाही आहे ती 5 बाही आहे, आपल्याला 8.5 इथपर्यंत घ्यायची, 8.5. म्हणून आपण 1 मीटर कपडा घेतलेला आहे. चला तर आता मी तुम्हाला सांगते कटिंग कशी करायची, मापे कशी टाकायची, हळूहळू मी सगळं व्हिडिओमध्ये सांगेन, त्यासाठी व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. इथं मी आता 1 मीटर कपडा ह्यात मोबाईलमध्ये पूर्ण दाखवता येत नाही, म्हणून मी इथं थोडंसं दुमडून घेते असं. आणि इथून मी अगोदर पाटीचं माप टाकते, 10.5 माप टाकते इथं. पूर्ण उंची आहे ब्लाऊजची 14 उंची आहे, 14 टाकते,
दिदे, तुझ्या पायावर.
10.5 माप इथं टाकते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. इथून 2.5, इथून 3, इथून 5, इथून 6 घेते, इथून 1.5 घेते. जर म्हणजे सगळे व्यवस्थित जर मापे जर तुम्हाला जर समजण्यासाठी मला कमेंट करा, तशी मी नक्की तुम्हाला सगळी मापे व्यवस्थित सांगेन. पण आहे ह्या मापावर जरी ब्लाऊज तुम्ही शिवला तर ही माझं पॅटर्न आहे, म्हणजे मी ठराविक पॅटर्न ठेवले 9.5, 10.5 आणि 12, 11 असे. म्हणजे जरी अर्जंट कोणाचा जरी ब्लाऊज आला ना तरी आपण ह्याच्यावर व्यवस्थित कटिंग करून पॅटर्न तयार करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीने, जेवढी सोपी होईल तेवढी पद्धत मी तुम्हाला सांगते. आणि आपण कट करून घेऊया अगोदर, कारण की आपल्याला इकडं कटोरीचं पॅटर्न ठेवायचं. आणि हे पूर्ण जो ब्लाऊज आहे ना तो कटोरीचा आहे, प्रिन्स कटोरीचा काय नाही. मी प्रिन्स कटोरीचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला.
आपलं एक छोटंसं शॉप आहे स्टेशनरीचं आणि मी कटिंग पण म्हणजे ब्लाऊज पण शिवते, ड्रेस इतर म्हणजे साहित्य पण ठेवते आणि कटिंगचं पण ब्लाऊज पण शिवते. आता इथं आपण कटोरी ठेवणार आहे. हे पण 10.5चीच कटोरी आहे. मुंडा 10.5 असला म्हणजे कटोरी पण 10.5चीच येते त्याला. पूर्ण फ्रंट भाग. जर स्टिचिंग जर पाहिजे असेल तर स्टिचिंग म्हणून कमेंट करा. मी शिवण्याचा पण ब्लॉग एखादा बनवून मी टाकते. आता ह्याची पूर्ण भाई जी आहे ना ती पूर्ण 8.5 आहे. आपण अर्धा इंच वाढून घेणार आहे, त्याला 9 घेणार आहे भाई. इथून आपण 9 घेणार आहे. 9चा अर्धा 2 इंच कमी. आता इथून आपण जे खाली जे प्रेशर पट्टी जी लागते ती घेणार आहे. इथून 2.5 3 घेतलं तरी चालते, इथून 3 इथून 2.5 घेतलं तरी चालतंय. म्हणजे जे जास्त उंची त्यांना जास्त घेतलं तरी चालतंय. 3.5 असे घेतले तरी चालते. हा जो आहे हा हाच ब्लाऊजचा शिवायचा आहे आपल्याला. हा मी व्यवस्थित हातरून घेते. आता कॅमेरामध्ये काही एवढं सगळं दिसणार नाही पूर्ण हातरल्याला, मी तरी पण थोडासा प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. हे मी हातरून घेतले. इथून पाठ ठेवून घेऊया, कारण की व्यवस्थित आपल्याला अस्तर काही करेक्ट हे भेटलेलं नाही म्हणून हाही आपण अस्तर घेतलंय.
मॅचिंग होत नाही असं.
मी एकदा दातच करते उपसून आता. लय दुखतं.
इथं आपण बाही ठेवणार आहे.
इली बिली झाली काय? जंजाला लाई लावायचं. चला दादू, माझा दात काढायचा.